उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
भाऊजी काय झालं एवढं?
का हो?
रात्रीच्या जेवणात एक केस निघाला म्हणून तुम्ही जेवत्या ताटानं उठलाय, परत सकाळपासून जेवण केलं नाही, पार किती वाजा आले अजून तुम्ही जेवणाचा तपास नाही, एवढा राग धरतात का?
नाही, मला जेवायचंच नाही.
का?
नाही मला जेवायचं.
अहो स्वयंपाक केलाय आता सकाळी पूजानी.
मला नाही जेवायचं मग तर अजिबात जेवायचं नाही मला मग तर.
अहो भाऊजी तिने स्वयंपाक केला, तुम्ही तर म्हणता जेवणारच नाही, तुमचं तर काहीतरी वेगळंच असतं. एवढं काय झालंय रुसायला? हा एवढा राग धरतात?
तिने स्वयंपाक केलाय
मग काय झालं, त्यांनी सकाळी पूजानी स्वयंपाक केलाय,
मग तर मला अजिबात जेवायचं नाही. माझा विश्वासच नाही तिच्यावर.
मग विश्वास कोणावर कोणावर आहे तुमचा?
नाही नाही, मला नाही जेवायचं हो.
आईवर विश्वास आहे का तुमचा?
आहे की
भाऊजीवर विश्वास आहे का?
आहे की
आणि बायकोवर विश्वास नसेल तर परपंच होईल का तुमचा?
नाही झालं तरी चालेल.
आता रे देवा, भाऊजी तुम्ही तर वेगळाच खूळ घेऊन बसलाय बाई, अवघड आहे भाऊजी तुमचा तर विचाराजवळ.
नाही नाही नाही, तिचा प्लॅनिंगच वेगळा आहे.
असं झालं का? असं काय झालं दोघांच्या मध्ये गैरसमज?
नाही नाही, तुम्हाला नाही माहिती.
बरं जाऊ द्या, मला सांगा, मी पूजाला समजून सांगते काय झालं असलं तर.
नाही नाही, सांगण्याच्या पलीकडची गोष्ट आहे हा. तुम्ही नका सांगू, तुम्ही नका वकील हो.
आता रे अहो भाऊजी मी वकील की नाही, समजून सांगते तिच्याकडून काय चुकलं असलं तर. एवढा वेळ रुसतात तेव्हा पूजावर.
नाही, कोण रुसले?
विश्वासाशिवाय परपंच होईल का? विश्वास थोडाफार ठेवाच लागणार आहे तुम्हाला. केसासाठी तुम्ही केस निघाला ताटत म्हणून स्पष्ट म्हणता विश्वास नाही पूजावर. लय तुम्ही हे करायला लागलाय, एवढी शाजानं बी रुसताय फुकताय काय अहो भाऊजी तुमचं मला काहीच कळना अहो.
जाऊ द्या.
भांडणं झाली म्हणजे माझ्या जीवाला घोर लागतो अहो.
बाहेर गेले म्हणजे कुठे गेले या?
मग अहो प्लॅनिंग कशाची जाती, आज कोणता दिवस आहे म्हणून गेली जरा बाहेर खरेदीसाठी.
काहीतरी प्लॅनिंगनच गेली असेल ती. कोणता दिवस आहे?
कोणता दिवस आहे म्हणजे तुम्ही कॅलेंडर बी बघितलं नाही का?
आहे की माहिती, वटपौर्णिमा आहे.
होय का?
हा,
तेवढं बरं लक्षात ठेवलं या.
तिला ह्याच जन्मी मी चाला ना, सात जन्मी कशाला ती मला मागल?
अहो आता एकदा गाठी बांधल्या की बांधलेलेच असतात सात जन्माच्या, तुम्ही काय किती सोडायचा प्रयत्न करा सुटतच नसते.
नाही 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 नाही,
तर जाऊ द्या, मीच जाते बाहेर.
मी सोडतो, जावा तुम्ही.
मग बावड्या, अरे का रे बोलावलं तू?
काय नाही, हाय एक काम तुझ्याकडे लय महत्वाचं आहे.
एवढं काय महत्वाचं काम आहे?
आता काय तुला सांगू, तुझं डोक्यालिटी मला बघायची किती चालते ती
डोक्यालिटी माझी.
डोक्यालिटी.
आईला शब्द तर लयच भारी वापरला की डोक्यालिटी.
हा, कारण तू कसा हुशार माणूस आहे ना, हं.
मी ना खरंच का
आणि तुला अनुभव बी आहे त्यातला,
अनुभव
अनुभव आहे त्यामुळे मी तुला हेरला.
हेरला ग हेरला ग.
हं.
बर हा काय कशामुळे हेरला?
हा. मग तुला अनुभव बी आहे, डोक्यालिटीनं बी तू चालाक आहे, म्हणजे तुझ्याशिवाय कोण आपल्याला मदत बी करणार नाही गाड्या.
बर मग आईला काय विश्वास आहे म्हणायचा तुझा माझ्यावर?
म्हणून तो हाय तसा रे.
नक्कीच मग नक्कीच तुला हे करायचंच आहे का?
करायचं म्हणजे काय, मी निर्णयच घेतलाय.
असा काय निर्णय घेतला तू?
अरे काय सांगायचं तुला बाबा, नुसता जेवणात केस आला म्हणून बोललो तर एवढं ताण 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 केलं की क्षुल्लक गोष्ट आहे, झाली चुकी म्हणून माणूस बोलणार ना.
हा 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 बरोबर आहे की.
तर फार लय तिनं भांडण केलं माझ्या बरोबर बा.
काय बोलता?
हा, आणि एवढं केलं मी तर ताट फेकून दिलं, गेलो आपण निघून गावात.
हा हा
आणि बाहेरनं परत हळूच येऊन डोकून बघितलं तर जेवत बसले या.
हा
माझं बी खाल्लं, तिचं बी खाल्लं, सगळंच खाल्लं, खातच राहते नुसती.
मग भूक लागली असेल.
अरे पण किती खावावं?
ब ते खा मग जास्त खाल्लं म्हणून मारायचं टपलाय का काय?
अरे माझा आहे का विचार काय, जेवलं नाही तसाच गेलाय.
मग अरे तुझा विचार नाही, मग तू माराय कशामुळे टपलाय?
अरे मी असं ऐकलंय ते म्हणत होते औषध आणतील मारूनच टाकते.
हा औषध आणून मारूनच टाकते.
हा, फोनवर काहीतरी म्हणत होती, मी ऐकलंय, मला नीट कळलं नाही.
हा
औषध आणतील मारूनच टाकते म्हणते.
अच्छा आईला
हा, मग तिनं मारायच्या आधी मीच कार्यक्रम करतो तिचा.
नाही राव, नाही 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 आपण बायजातीची इज्जत करतो बर का, पण बायकोची इज्जत करत नाही, कारण बायको कधी केसाने गळा कापल हे सांगू शकत नाही.
हा, आता तो ताटात केस आला पण हे केस मला गळा कापायला आली बघ.
हा म्हणजे अगोदर
औषध आणतील मारून टाकते म्हणली.
मग काय करायचं विचार नक्की ह्या जेव्हा तुला प्लॅनिंग करायचंच आहे.
करायचा म्हणजे कार्यक्रम खटच करायचा.
बघ हे बाबा विचार कर, कार्यक्रम करायचा साधी सोपी गोष्ट नाही.
हा काय
हा आ तू सरळ सरळ मारायचंच म्हणतोय आपल्याला एक मग
खतमच खतम,
काय सुरा बंदूक बिंदूक सगळंच घेऊन येतो का काय?
सगळं आहे माझ्याकडे, विषय करू नको तू फक्त.
नाही तर बघ तुझा नेहमीचा डायलॉग काय,
काय
बंदूक पिस्तूल आहे गोळ्या घरी.
पिस्तूल तर आहेच माझ्याकडे, गोळ्या बी आहेत, तर भरू नाही.
काय मला वाटत नाही तुझा अजून विचार कर बाबा. काय नक्की तुझ्या चेहऱ्यावर असं मला राग वाटत नाही, लय साधा सिंपल बोलतोय तू.
साधाच आहे म्हणून त्याचा फायदा घेतला तिनं.
साधा आहे म्हणून फायदा घेतला होय.
हा हा
तसं आहे बरं का, साधा असताना माणूस वादळ कसं असतं, शांत येतं येण्यापूर्वी, येण्यापूर्वी शांत असतं ना,
बरोबर आहे. शांत तोवर शांत आहे मी.
नंतर एकदम अवटळ सोडायचं.
आणि मग बिघडला का नाही मग क भाऊसाहेब काय चीज आहे.
हा बरं बाबा, कसा काटा काढायचा आता तू मला सांग, आपण करू नियोजन.
हम्म.
पण इथंच काढायचा, रानात बोलवून काढणार का बाहेर दुसऱ्या गावाला घेऊन काढायचा?
काय करू आपण प्लॅनिंग, तुला काय करायचंय तू फक्त होय म्हण.
बघा, नाही तर होय म्हणायचं रेकॉर्ड करायचं, दुसरं काम करायचं आणि मला आत अडकवायचा तो.
नाही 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 तू काळजी करू नको.
बरं बाबा चालतंय चालतंय, बघू तुझी इच्छा आहे ना, नाहीतरी काय माझा आगे ना देख ना पिछे देख, माझ्या बरोबर तू पण ये का लोक बघवे कपडा.
हा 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 चालतंय.
हा जाऊ पर्वताव तिकडं, नाहीतर काय खरं नाही.
हा फोन करतो तुला मी उद्या.
बर बर आता इथं काय थांबतो, चल की बाहेर आता जाऊ थोडं पिऊ बिऊ काहीतरी करू मजा आजा.
ए बाबा येत नाही आपण, तुला माहिती आहे ना.
अरे तू पेत नाही पण मला पिऊ दे की आता.
आणि पैसे बिसे मागू नको मला,
आयला मैत्रीत एवढं काय फरक पडतो वय?
प्यायला पैसा मिळणार नाही तुला सांगून ठेवतो.
आयला मैत्रीत मी तुझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे आणि तू फक्त चार पैसे नको.
नाही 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 प्यायनं वाईट आहे, पेत जाऊ नको, प्यायला पैसे मिळणार नाही. तुला यायचं असतं चल, तुला जेवाय घालतो. चल कर.
नाही बाबा माझं मी पिऊन येतो. नाही नाही माझं मी पिऊन येतो. तो वहिनी फिरताय,
चालली घरी.
मग मी कुठं म्हणतोय का दुसरीकडे चाललाय, घरीच चाललाय की
मग विचारताय कुठं व वहिनी, आता दिसा नाही वय घराकडे चालली ती.
घराकडे चाललाय. एवढं ताप द्यायचा होय बावड्याला?
काय झालं काय झालं?
हा काय राव, आयला तुम्ही म्हणजे केसानेच गळा आवळताय म्हणायचं की.
हो केसानेच आवळती.
आम्ही बोलाव का नाही तुम्हाला?
आता बोलतायच तुम्ही तसं म्हणल्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
आयला बिचार किती शान आहे ती. हा आणि त्याच्याविषयी तुम्ही असं विचार ठेवायचं, मत ठेवायचं, ही बरोबर पटतंय का तुम्हाला?
काय विचार ठेवलं?
हा
काय विचार काय ठेवलं मी?
अहो शेवट नवरा हात काय असतो, बाळी टिळा म्हणतात, त्याच्याशिवाय आहे का शोभणार काय गोष्ट?
काय असतो असं का बोलताय पण तुम्ही?
अहो का असं बोलता म्हणजे काय सांगायचंय तुम्हाला? मला नाही बरोबर वाटलं बरं का तुमचं असं वागणं.
पण काय झालं काय?
काय माहित, आताच तुम्ही म्हणता केसाने गळा आवळतो म्हणून.
मग आता तुम्ही तसं विचारल्यावर काय बोलायचं तुम्हाला?
नाही बावड्या म्हणतोय तीच खरंय बाबा, तुम्ही जावा.
काय म्हणतात?
काय नाही तुम्हाला सांगून उपयोग नाही, बावड्याच बरं
नाही नाही सांगा की मला बी कळलं पाहिजे.
काय कळून उपयोग आहे तवा? तुम्ही काय करचाल बावड्याचं काटा कधी काढचाल हे सांगू शकत नाही.
काय काटा काढला आणि काढणार काय होतंय काढला म्हणून?
त्याच्या आईला नक्की काय नक्की काय चाललंय तुमचं, मला काय कळा नाही बाबा. काटा काढणार म्हणजे
हो काढणार.
तुमच्या पुढे नतमस्तक बाबा, आम्ही जातो.
मग कशाला विचारायचं अगोदर आम्ही जातो, उग तोंड खवळून द्यायचं.
आईला काय खरं नाही बाबा.
पूजा, ए पूजा, झालं का? उरकलं का? चल लवकर अगं.
हो हो आ, ही काय उरकलंय.
हा ज- झालं ना?
झालं बाय सगळं.
का ग नाराज आहे एवढी?
अहो काय माहित, सकाळपासून ते जेवलंच नाही.
काय सांगतेस?
हो,
रात्री म्हणजे थोडस तुमचं जेवताना झालं त्याच्या जेवलं सकाळ.
त्यांना निमित्तच लागतंय बघा.
होय, तू ताट वाढून ठेवतं ना, मी तर मगाशी बघितलं पाहिजे झाकूनच ठेवलं ग, तसंच होतं.
ठेवलं होतं मी तसंच ठेवलेलं, म्हणलं जाऊ द्या. मग सकाळपासून वाट बघते, म्हणलं येतील, पण नाही चालत.
भाऊजीनं थोड्या थोड्या गोष्टीनं रुसत्यात आणि फुगत्यात.
बघा की आज सण आहे, चांगलं कसं राहावं त्याचं बाय त्यांचं तर नेहमीच आहे.
हा. अगं ती तुझ्यासाठी धरला असेल उपास भाऊजींनी, म्हणून जेवलं नसत्याला अजून.
होय काय बाया तुमचं तर.
हो, अ- तू भाऊजींसाठी धरला, मग भाऊजींनी तुझ्यासाठी धरला असेल.
होय
हो, चला आता आपण जाऊ. काय उरक.
नको बाई, थांबा की येऊ द्या त्यांना. ते जेवलं नाही अहो, कसं जायचं न जेवताच ती परत आल्यावर घरी.
काय झालं का? होय का?
आणि अं, त्यांना एकतर सवय आहे सकाळची जेवण करून जायचं,
बरोबर आहे, सकाळच लवकर लागतं भाऊजींना.
चहा प्यायच्या अगोदर जेवतात.
हो बरोबर आहे, नंतर चहा घेतात.
हा, आणि मग आपण जायचं आणि ती यायचं आणि मग परत थांबा येऊ द्या त्यांना.
तुझं तिथं मनच लागणार नाही.
मला पण अं, तेच ना, म्हणून तर म्हणलं उग घाय येत आहे तुम्ही बघून.
मग मी काय करते, भाऊजींना बघून येते. हा हा, तू तोपर्यंत उरक, मी आली भाऊजींना बघून.
चालतंय मग तवर ताटबीट करते.
लवकर उरक हा.
अशा पद्धतीनं मला वहिनी चक्रा मारतात की
हम्म. हा बघ कसे तिचा काय तरी प्लॅनच चाललेला असेल बरं का.
तुझाच काटा काढायचा विचार आहे का काय?
हा बहुतेक बघ
आयला म्हणजे तुझी वाटच बघते की. हा
वाटच बघते, पण मी बी काय कमी हुशार नाही, मीच तिचा कार्यक्रम करत असतो बघ.
आयला बावड्या तुझं काय खरं नाही बाबा, बघ ना तर गोत्यात यायचं काम व्हायचं.
हा. नाही नाही, तू तू फक्त ग बस, मी सांगत असतो.
हा बरोबर. अरे वहिनी आत गेल्या आत गेल्या.
हा
तू एक काम कर, इकडं थांब, मी आलो.
हं.
हा वहिनी काय करतात ते बघून आलो. मेंबरीन बाई तर तिकडेच दिसल्या बरं का मागाशी मला.
हं.
वहिनी एकट्याच आहेत.
हं.
हा कार्यक्रम करूच, पण बघू दे, बेसावध असल्यावर केलेलं बरं ना.
हा ये बघू, हळद बघून ये.
तू इथंच थांब ब हा बघ हळूच बघून येतो की बाबा, नाही तर ते दिसल्यानंतर परत एक तर मागाशीच एकदा वातावरण पेटावले.
हा जा.
उठ सूट एक ठेका.
कसली तयारी वहिनी ही
तुम्हाला काय दिसत नाही का हे? कसली तयारी ती विचारताय?
दिसतंय की ही अगोदरची का नंतरची?
मला काय समजा नाही.
तुम्हाला न समजण्यासारखं काय
अगोदरची नंतरची म्हणजे काय मला समजा नाही.
काय नाही. आता काय सांगावं तुम्हाला,
काय झालं तरी?
मनात दुःख होतंय बरं का सांगायला.
कशाचं दुःख झालं आता ग बाया?
हा वहिनी मन शाबूत ठेवा, मन कठोर करा.
टाकली का सकाळ सकाळ?
टाकली नाही, खरंच सांगतो, मनापासून सांगतो तुम्हाला, भावड्याचं
काय झालं भावड्याचं?
काय खरं नाही.
का
काय तो वैतागून तो विष प्याला.
काय म्हणताय?
खरंच ते सांगतोय मी तुम्हाला.
काय तुम्हाला बोलायला वाटतंय का नाही?
अहो बोलायला काय ते सांगतोय तुम्हाला, मला मला सांगायचं सुचतच नव्हतं.
आ तुम्हाला कुणी सांगितलं?
अहो मी स्वतः डोळ्यांनी बघितलं, रानात तसाच पडलाय.
कुठं?
मी धावत पोत ह्याला त्याला सांगून त्याला उचलायला लावले, पण म्हणलं पहिल्यांदा बघा तुमचं काय वातावरण. म्हणलं आज वटपौर्णिमाच्या दिवशी असं काय नको व्हायला. बघितलं तर आता तुमचं ताटावर सांगाव का नाही, सांगाव का नाही, अशा पद्धतीतलं वातावरण.
अगो बाई, काय बाई, मला तर तुमच्यावर विश्वास नाही. तुम्ही ना आले तिथं आले,
अहो थितलपणा काय ह्याच्यात, खरं ते सांगतो, विश्वास तुमचा खरंच नाही.
काही सांगायला येत आहे सणासुदीचं. तुम्ही गप्प बसा बाया, डोकं नुसतं दुखायची बारी, असलं कुठं सांगतात होय?
काय पण म्हणजे वहिनी खरं तेच सांगतोय मी.
अण्णा तुम्ही गप्प बसा बर का, काय पण नका सांगू.
अहो खरं ते सांगतोय.
काय ही लावलाय तमाशा तुम्ही, काय कळा नाहीत बाई सणासुदीचं.
अहो तो वाचलाय वाचलाय वाचलाय, पण ते तुमच्या टेन्शनने घेतलं होतं.
हम्म मी काय टेन्शन दिलं यार?
अहो तो म्हणला काल तुम्ही संध्याकाळी काहीतरी त्याला औषध पाजून मारणार आहे म्हणून.
बाई अवघडच आहे आता,
मग तो म्हणला बायको औषध पाजून मारण्यापेक्षा मीच पितो आणि मरतो.
अवघड आहे बाई अण्णा तुमचं. मी कशाला औषध पाहिजे त्यांना?
आता तो मला म्हणला तस.
तुम्हाला बोलायला बी काय वाटा नाही बाई.
आम्ही म्हणलं यायला आज वटपौर्णिमा आहे. हा वटपौर्णिमेच्या दिवशी काय करतात बाया? मागणी मागतात. काय मागणी मागतात?
थांबा आता येऊ द्या त्यांना, बघते त्यांच्याकडं. ती तसं म्हणलं ना, ती तुम्हाला तसं म्हणल्यात ना?
अहो ती कुठं येणार? अहो तिकडं, अहो ती यायला हिथं नकोय तोय, ती आहेत हॉस्पिटल मध्ये.
कुठल्या
तर तुम्हाला विश्वासच पटा नाही. आता जाता का तुम्ही मग हॉस्पिटल मध्ये?
जाते की सांगा की.
सांगते त्यासाठी सांगायला आलोय की तुम्ही.
गोव्या खरंच होय अण्णा.
आता खोटं सांगतोय मी. मग तुम्ही काल ते औषध कोणासाठी आणत होता मग?
मी नाही औषध आणलं. तुम्हाला कोणी सांगितलं मी औषध आणलेलं?
बावड्याच म्हणला वहिनी म्हणतात की औषध आणून मारायचे, फोनवर कोणाशी तरी काहीतरी बोलत होता ना.
बघितलं का आता? नाही मी नव्हतं काय बोलली.
तुम आठवा नाही वय काय तुमच्या?
नाही, कुठलं औषध कधी आणलंय तेव्हा?
तुम्ही बदाम तुम्ही बदाम खात जावा. काल तुम्ही काय बोललेलं आठवा नाही म्हणल्यानं.
अगं पूजा, ती उंदरं जास्त घरात झाला, उंदराचं औषध नव्हतं आणायचं, आपला विषय झाला.
हो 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 तेच म्हणताय वय. बघितलं का,
अहो उंदराचं औषध आपण अण्णा माझ्या बी कानावर खरं काय, खरंच भाऊजींनी औषध घेतले
आता मला काय माहित कशाचं काय. आम्ही खोटं सांगेल काय? घेतले थोडस, एकच लय नाही, एक टोपण राहिलं होतं शिल्लक, ते घेताना एकच ठिपका पडलाय वाटतं,
माझ्या कानावर आलं
बघितलं का, बघितलं का?
एकच टिप.
मगाशी तर किती भ्या घातलं त्यांनी.
एक थेंब.
काय अहो
आता बेशुद्धच होतं की तासभर उठतच नव्हतं ते.
एका ठेमाने लगेच बेशुद्धच पडलं का?
तुम्हाला माहित आहे का ती आपल्या ते पांदीतला हा शंकर्या, त्याने एकच थेंब घेतला, ऍडमिट, सत्तर हजार घालवलं त्याला.
हा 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 अरे अरे बापरे. हो ती गेल्या महिन्यातली गोष्ट बरोबर आहे ते सांगतात.
हा आता ह्यो वाकला लगेच बरं का,
आणि
हा
उलटी केली लगेच, पण पाठवलं दवाखान्यात आणि पहिलं म्हणलं दहावं तुमच्याकडे यावं सांगायला.
बया का आम्ही वडाला चाललो होतो.
आणि मला म्हणतात तुम्ही औषध टाकायला आणलंय का?
हा
नाही बाय उंदराचं औषध आणायला गेला गेली ती बाहेर.
बघितलं का ह्यांचं बोलणं, कसलं बोलत्यात
बर बर जाऊ द्या.
अगं पूजा, हा पती सात जन्मी मिळावा म्हणून आपण वडाला सात प्रदर्शना मारतो आणि जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण ही करतोय का नाही, उपवास करतोय, काय काय त्यांच्यासाठी करतोय भाऊजन.
बघा आता सकाळपासून काय खाल्लं नाही, आता किती वाजले, चार वाजून गेल्या.
आणि आपण सकाळपासून एवढा मोठा पोळ्याचा स्वयंपाक केलाय, सगळं केलं तरी भाऊजी जेवायला नाही तर. हा
बाई
ते कशामुळे नाहीत ही मला लक्षात आलं की हे तुमचं औषध उंदराचं औषध,
कशामुळे नाही?
उंदराचं औषध वा भाऊजी
आणि त्यांना वाटलं ते त्यालाच मारायचंय. काय सांगायचंय,
अयो
ते
ए बावड्या ये बाबा ये,
कुठं लपले ते,
हा हितच आहे तन कुठं जाते आता.
कुठे येतं भाऊजी?
काय या?
कुठं?
म्हणजे भाऊजींनी औषध घेतलं होतं का नव्हतं एवढं
आणि एवढं खुश
कसलं औषध?
दोघं उड्या मारत.
कसं दिसतात मग?
कसलं औषध?
आता अण्णा सांगत होता
हा.
आता अण्णांना काय बोलायचं हो?
भाऊजींनी
थांबा थांबा थांबा, मी ऐका तुम्ही मला बोलू नका.
थांबा थांबा, आता
बावडसाहेब काय म्हणला बावड्या माहितीये का, आज वहिनीचा काटाच काढायचा.
काय आज का काट्या काढायचा आजचा दिवस काय भाऊजी, काय तिने तुमच्यासाठी एवढा उपास तापास केलाय.
अहो उंदराचं औषध आणून मारते मला.
अहो घरात उंदरा किती झाले तर तुम्हीच बघा.
बघितलं का, बघितलं का ती कसं पोत फोडलंय?
तो का तो का तिथं गेला पळून.
मला काय माहिती उंदराचं औषध आणलंय का मला मारा औषध आणलंय.
अहो कपडे सुद्धा कुरताडताय ती नवी.
अहो हत्यार बंद सगळं, सकाळपासून माझ्या पाठीमागं लागलं होतं, आज गेमच करायची म्हणत होत.
वाटतंय खरं.
काय बावड्या ते तुमच्या नादी लागण्यात बरं ना, मी जातो बाबा, जाऊ द्या तुमचं तुम्ही बघा.
ए
भाऊजी
हो
तुम्ही बरं काडी लावून निघाला आता, तुमचं तुम्ही बघा.
अण्णा बायांनी सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाला सात प्रदर्शना मारायच्या.
बघ
आणि ह्यांनी काय करायचं माहिती का, ते सरकारी देशी दारू का नाही त्याच्या भोवती सात फेऱ्या घ्यायच्या.
कोणी आम्ही का?
मग काय तर आता अण्णाचा जोडीदार तुम्ही आणि तुमचा जोडीदार अण्णा, दोघं काय आम्हाला काय माहित नाही. तुम्ही नऊ वास येणारी घेत असाल आणि ती वास येणारी घेत असाल, एवढाच फरक.
होय
काय सांगता येतंय मला?
तुझं गिफ्ट कॅन्सल.
अयो भाऊजींचा तर वेगळाच.
बघितलं का आता तुमचं असलं कसलं? अगोदर नादवायचं ना, आता कुशालच म्हणताय. चेष्टाने बोलली मी. मला पाहिजे गिफ्ट, मला काय सांगायचं नाही. माघारी या लवकर, नाहीतर आता वटपौर्णिमाच कॅन्सल. राहू दे, आता जाणारच नाही मी वडाला.